मुरुम शहरातील बसस्थानकापाठीमागील नेहरू नगर येथील श्री हिप्परगा आई अंबाबाई देवस्थान परिसरात रविवारी 28 सप्टेंबर रोजी झालेल्या धार्मिक कार्यक्रमात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन बापुराव पाटील यांच्या हस्ते देवस्थानातील देवीची आरती उत्साही वातावरणात करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित नागरिकांच्या व देवस्थान समितीच्या वतीने बापुराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मुरुम शहरातील अनेक मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बापुराव पाटील यांच्यासोबत रशीद शेख, दत्ता चटगे, धनराज मंगरुळे, शंभुलिंग पाटील, गोविंद पाटील, गणेश अंबर, सुरेश शेळके, गौ शेख आदींची विशेष उपस्थिती होती. तसेच परिसरातील नागरिकांमध्ये धनराज वाडीकर, गुरुबाळ संगुळगे, पिंटू मडोळे, पंडित संगुळगे, अशोक बिराजदार, शरणप्पा मुदकन्ना, बसवराज कंटेकुरे यांचाही उत्साही सहभाग लक्षणीय होता. देवस्थान समिती 2025चे अध्यक्ष आकाश क्षीरसागर, उपाध्यक्ष बालाजी शिंदे यांच्यासह देवराज संगुळगे, सिद्धेश्वर पिचे, प्रल्हाद माने, प्रशांत जाधव, संदीप जाधव, निलेश मडोळे, स्वप्नील पांचाळ, अविनाश माने, प्रशांत सुतार, संतोष मडोळे, बाळासाहेब गिरीबा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रल्हाद माने यांनी केले. धार्मिक वातावरणात झालेल्या या कार्यक्रमामुळे परिसरात आनंद व समाधानाचे वातावरण निर्माण झाले. सद्यस्थितीत नवरात्र उत्सव असल्याने या परिसरात या कार्यक्रमानिमित्त आले महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.